गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अतिवृष्टीनं थैमान घातलंय. विशेषतः मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी केली जाते. शेतकरी संकटात सापडलेला असतानाच बँकांकडून आता कर्ज वसुलीसाठी तगादा लावला जात असल्याचा प्रकार समोर आला. धाराशिव जिल्ह्यातल्या संचितपूर गावातल्या सत्तावीस शेतकऱ्यांना कर्जवसुलीसाठी एसबीआय बँकेनं नोटिसा पाठवल्या. अतिवृष्टी आणि पावसामुळे शेतीचा मोठा भाग वाहून गेला. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यातच बँकांकडून वसुली सुरूच असल्याचं दिसून येते. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज असताना सक्तीची कर्ज वसुली सुरू असल्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याची मागणी धाराशिवमधल्या शेतकऱ्यांनी केली.
भारतीय स्टेट बँकेनं आम्हाला प्रेमपत्र पाठवलेलं आहे क की कर्ज भरा म्हणून. आता सोयाबीनचं तर पीक शंभर टक्के गेलेलं आहे. शेतकरी एकतर मरायच्या अवस्थेमध्ये आहे आणि ह्याच्यात तर बँकेच्या अशा नोटीस आहेत, त्या गावात सगळ्यांना नोटीस आलेल्या आहेत किंवा पीक कर्ज भरा म्हणून. अ, भाजप सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणखीनही शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेला नाही. आता शेतकरी जर अशा परिस्थितीमध्ये असताना जर बँकेचा तगाडा आहे किंवा पैसे भरा म्हणून, कुठून पैसे भरायचे शेतकऱ्यांनी? पैसे भरायची आता अवस्था राहिलेली नाही.
पर्याय काढायचा म्हणजे कर्जमाफी आणि ओला दुष्काळ हे जाहीर केलं तर काहीतरी शेतकरी ह्याच्यातून बाजूला निघेल. पण जर हे हे जर नाही काहीच केलं तर शेतकरी दहा वर्ष डुबल ह्याच्यात, ह्या आताच्या संकटात.
निवडणुकीच्या आधी लय अर्डलीन आम्ही सगळं उग मापच करू, सातबाराच कोरा करू. आता कुठं जाऊन बसले तर आता काय माहिती. हं, झाली खुर्ची झाली, आता कायला त्यांना ने- कर्ज माफी मुक्तीन काय न काय गरज आहे, त्यांचं काम भागलं.
काय आता मागणी काय मग तुमची?
हे माफ केलं पाहिजे.
तर बँकांनी अशा प्रकारच्या नोटिसेस या महिन्यामध्ये पाठवणंच गैर आहे, कारण शासनाचा निर्णय अंतिम अद्याप झालेला नसताना शेतकऱ्यांना घाबरून सोडण्याचं काम ह्या बँका करतायत आणि प्रामुख्याने मृतांच्या टाळूवरचं लोणं खा लोणी खाण्यासारखा हा जर प्रकार बँका करत असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचे निर्देश मी जिल्हाधिकारी कीर्तिकरण पुजारी यांना दिलेले आहेत आणि ताबडतोब त्या संदर्भात बँकांनी ज्या ज्या बँकांनी ह्या नोटिसेस पाठवल्या त्यांनी खुलासा करण्याचे सुद्धा आश्वासन मला जिल्हाधिकारी कीर्तिकरण पुजारी यांनी दिलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरू नये.
शेतकऱ्यांना कर्ज वसुलीच्या नोटीस आल्यानंतर आता राजकारण सुद्धा तापलंय. उद्योगपतींचं कर्ज माफ होतात, मग शेतकऱ्यांवर एवढा राग का, असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारला. तर घोटाळे केलेल्या मंत्र्यांकडून वसुली करा असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय.
लोकसभेच्या वेबसाईटच्या उत्तरात लिहिलेलं आहे की हजारो कोटी रुपये हे सरसकट उद्योजकांचे माफ केलेले आहेत. जर उद्योजकांचे सरसकट हजारो कोटी रुपये तुम्ही माफ करू शकता तर आमच्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना नाही का न्याय मिळू शकत? मग शेतकऱ्यावर का एवढा या सरकारचा रोष आहे की इतकी प्रचंड अतिवृष्टी झालेली असताना डी सी सी बँकांना का नाही सरकार सांगत आहे की आता ही वेळ नाही, आता कोणीही पुढचे सहा महिने कुठल्याही शेतकऱ्याला परतफेड करायची नाही? इथं ऑर्डर काढू शकतं महाराष्ट्र सरकार?
बँकांकडून जो दट्टा लावला जातो तो थांबवायला हवा. मुख्यमंत्री तो आधी देऊ शकतात, सहकारी बँका आहेत. आणि जर सरकारकडे पैसे नसतील सहकारी बँकेत तर ज्या ज्या आपल्या कॅबिनेटमधल्या ज्या ज्या मंत्र्यांनी सहकारी बँकेचे घोटाळे केलेले आहेत, कोणी सत्तर हजार कोटी, कोणी दहा हजार कोटी, कोणी पाच हजार कोटी, ते तात्काळ त्यांच्याकडनं वसूल करावे, शेतकऱ्यांकडून वसूल करण्यापेक्षा. शिखर बँकांमध्ये किंवा इतर बँकांमध्ये ज्यांनी घोटाळे केलेले आहेत आणि तुमच्या कॅबिनेटमध्ये आहेत, आधी त्यांना नोटिसा पाठवा, मग शेतकऱ्यांना नोटिसा पाठवा.
खरं तर सहकारी बँकातल्या घोटाळ्याबद्दल योग्य ती कारवाई होईल. त्याआधी संजय राऊत यांना माझा सवाल आहे. संजय राऊत, Mahavikas Aghadi चं सरकार असताना रोज शंभर कोटी रुपयाची वसुली तुमच्या सरकारमध्ये केली जाते. त्याचा हिशोब लावला तर जवळपास साडे नऊ लाख कोटी रुपये अडीच वर्षामध्ये जमा झाले. त्यापैकी किमान पन्नास हजार कोटी रुपये आमच्या दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील शेतकऱ्यांना द्या. तुम्ही पत्राचाळीमध्ये जवळपास अडीच हजार कोटींचा घोटाळा केला असा तुमच्यावर आरोप आहे. त्यातले काही हजार कोटी रुपये मराठवाड्यातील शेतकऱ्यांना द्या आणि मग बाकी बँक घोटाळा कोणी केला, अमुक कोणी केला याबद्दल बोला.
Zee चोवीस तास.